नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माजी आमदारांना 20,000 रुपयाची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव, माजी आमदारांच्या पेन्शनवर 70 कोटी तर आमदारांच्या वेतनावर दरवर्षी 137 कोटीचा खर्च, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने आमदारांना पेन्शन वाढवण्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माजी आमदारांना 20,000 रुपयाची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव, माजी आमदारांच्या पेन्शनवर 70 कोटी तर आमदारांच्या वेतनावर दरवर्षी 137 कोटीचा खर्च. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. एकदा आमदार झाल्यावर पुन्हा निवडून नाही आलात किंवा निवडणूक नाही लढली तरी त्या माजी आमदारांना कायमस्वरूपी पेन्शन मिळते. पहिल्या टर्मसाठी 50,000 रुपये आणि त्यानंतर पुढील टर्मच्या प्रत्येक वर्षासाठी प्रत्येकी 2,000 रुपयाची पेन्शन आहे. सध्या राज्यातील सुमारे 900 माजी आमदारांच्या पेन्शनसाठी दरवर्षी अंदाजे 70 कोटी रुपये लागतात. आता माजी आमदारांच्या पेन्शनमध्ये 20,000ची वाढ करण्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव असून तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी पाठविल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बघा, आमदार म्हणून मतदारसंघातील जनतेची सेवा करणाऱ्या माजी आमदारांना आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून राज्याच्या तिजोरीतून त्यांना दरमहा 50,000 रुपयाची पेन्शन दिली जाते. याशिवाय एकपेक्षा अधिक टर्म आमदार राहिलेल्या पुढील टर्मच्या प्रत्येक वर्षासाठी 2,000 रुपये अतिरिक्त पेन्शन मिळते. 1 लाखाहून अधिक पेन्शन घेणाऱ्या माजी आमदारांची ही संख्या 15हून अधिक आहे. या माजी आमदारांच्या पेन्शनमध्ये 20,000 रुपयांची वाढ करावी असा प्रस्ताव विधिमंडळाकडून मंत्रिमंडळांसमोर ठेवण्यात आला होता. त्यानंतर तो पुन्हा दुरुस्तीसाठी परत पाठवण्यात आला आणि पुन्हा तो प्रस्ताव दुरुस्तीसह मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आला आहे. पण अद्याप त्यावर निर्णय झाला नसल्याचेही सूत्रांनी सांगितलेलं आहे. आगामी काळात त्यावर निर्णय अपेक्षित आहे. दरम्यान आमदार माजी आमदारांचे वेतन पेन्शनसाठी राज्याच्या तिजोरीतून दरवर्षी साधारणतः 207 कोटी रुपये द्यावे लागतात. हाच धागा पकडून या ठिकाणी पहा, हाच धागा पकडून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनीही आम्हालाही जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी या ठिकाणी केली आहे. बघा, आमदारांना दरमहा 3 लाखाचे वेतन, राज्याच्या विधानसभेचे 288 आमदार तर विधान परिषदेचे 78 आमदार यांना दरमहा वेतन दिले जाते. अधिवेशन काळात विशेष भत्ता देखील मिळतो आणि याशिवाय दूरध्वनी खर्चापोटी 8,000 रुपये, स्टेशनरी खर्चासाठी 10,000 रुपये आणि संगणक खर्च 10,000 रुपये आणि स्पीक सहाय्यक व चालकाचेही मानधन सरकारकडून दिले जाते. प्रत्येक आमदारास साधारणतः 3 लाख रुपयाचे वेतन मिळते अशी सद्यस्थिती आहे. आणि याशिवाय मंत्री, राज्यमंत्री व मुख्यमंत्री यांचे वेतन आमदारांच्या तुलनेत सर्वाधिक असते. बघा, एकूणच आजी माजी आमदार व वेतन पेन्शनची स्थिती काय असणार आहे. एकूण आमदार 366, दरमहा प्रत्येकी वेतन 3 लाख रुपये आणि माजी आमदार 900, दरमहा जो पेन्शन आहे 50,000 ते 1 लाख आणि दरवर्षीचा अंदाजित जो निधी आहे तो 207 कोटी इतका आहे. हे आजी माजी आमदार व वेतन आणि पेन्शनची स्थिती अशा पद्धतीने आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आमदारांना दरमहा 3 लाखाचे वेतन एकूणच आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे माजी आमदारांना 20,000 रुपयाची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव, माजी आमदारांच्या पेन्शनवर 70 कोटी तर आमदारांच्या वेतनावर दरवर्षी 137 कोटीचा खर्च, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.